आजची आपली रेसिपी आहे बाजरीची भाकर, ते पण भोगी विशेष बाजरीची भाकर. बऱ्याच ताईने कमेंट केल्या की ताई तुम्ही जी बाजरीची भाकर बनवता त्याची रेसिपी टाका. आणि खास करून ना सक्रातीच्या आदल्या दिवशी भोगी असते आणि भोगीच्या दिवशी ना अशी तीळ लावून बाजरीची भाकर प्रत्येक घरामध्ये बनवलीच जाते. चला तर आज अशी टम्म फुगलेली तीळ लावलेली बाजरीची भाकर आपण पाहूया. नमस्कार, मी छाया, माझ्या एक नवीन मराठी चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत बाजरीची भाकर. चला तर मग बाजरीची भाकर करण्यासाठी ना बाजरीचं पीठ छान आपल्याला मळून घ्यायचं आहे. थोडासा व्हिडिओ माझा स्किप झालेला आहे कारण जो व्हिडिओ मी बनवला होता तो डिलीट झाला काही कारणांमुळे. त्यामुळे बाजरीचं पीठ छान चाळून घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि पीठ ना छान मस्त मळून घ्यायचं आहे. बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर किंवा तांदळाची भाकर, कोणती पण भाकर बनवा, पण त्या भाकरीला बनवण्यासाठी आपल्याला जो पीठ असतो, जो उंडा असतो तो छानपैकी मळून घ्यायचा असतो. जर तुम्ही छान पीठ मळलं तर ती भाकर रुचकर, चवदार, चविष्ट लागते. त्यामुळे पीठ मळून घ्यायचं, थोडासा गोळा घ्यायचा आणि अशा पद्धतीने छान मस्त भाकर आपल्याला थापून घ्यायची. गोल गरगरीत भाकर थापून झाली की वरतून थोडे थोडे तीळ घालायचे आणि मस्त परत एक किंवा दोन वेळेस आपल्याला ही भाकर थापून घ्यायची. छान भाकर अशी हातावरती आल आलेली आहे, अजिबात तुटत वगैरे नाही, एकदम जाडसर नाही, जास्त पातळ पण नाही, अशी मध्यम भाकर बनवायची. मध्ये पापुडा असतो तो खूप छान सुंदर येतो, त्यामुळे आपल्याला जास्त पातळही नाही करायची भाकर आणि जास्त जाड पण नाही केलेली. मी पाहू शकता तुम्ही. आणि माझी बाजरीची भाकर ना सगळ्यांना खूपच आवडते. तर अशा पद्धतीने पाणी लावून घेतलं, पाणी थोडंसं सुकलं का त्यानंतर भाकर पलटून घ्यायची. छान असा वाण उमटतो, पाहू शकता मस्त. आणि तुम्हाला जर ही भाकर चुलीवर करायची असेल तर चुलीवर तर खूप छान लागते चुलीवरची भाकर. आता ना पहिल्यांदा मी तुम्हाला तव्यावरती भाकर भाजून दाखवली, आता मी जाळीवरती भाजून दाखवते. तव्यावर भाकर तितकीच फुगते आणि तुम्ही जाळीवर डायरेक्ट अशी गॅसवर भाजली ही पण फुगते. तुम्हाला जशी आवडते तुम्ही तशी भाजू शकता. पाहू शकता मस्त आपली भाकर भाजलेली आहे, किती छान आहे. आणि भोगीच्या दिवशी ना बाजरीची भाकर करतात म्हणजे करतात. तुम्ही करता का नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पाहू शकता मस्त आपली बाजरीची भाकर छान रेडी झालेली आहे. कोणाकोणाला आवडली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मी तुम्हाला ना ही भाकर ना मस्त अशी म्हणजे तिचा पापदुरा कसा पापुडा कसा निघतो ते पण दाखवणार आहे. तरी तुम्हाला व्हिडिओ जर थोडासा जरी आवडला असेल नक्कीच लाईक करायला विसरू नका. मस्त आपली भाकर रेडी झालेली आहे. खरपूस दोही बाजूने भाजून घेतली मी आणि अशाच पद्धतीने सर्व भाकरी बनवून घेतल्या. आता ना बाजरीची भाकर एक खाल्ली तरी पोट भरत नाही, पोट भरतं पण मन भरत नाही माझं तर नाही बरं. आणि बऱ्याच ताईंना आवडते माझी भाकर. चला तर मी तुम्हाला ना हा पापुडा काढून दाखवते. तर खूप गरम आहे बघा भाकर, माझ्या हाताला ना चटके बसायला लागलेले आहेत. आणि ही भाकर ना तेल मीठ खाऊन खूप छान लागते. कोणी कोणी खाल्लेले आहे तेल आणि मीठ लावून ही भाकर कमेंटमध्ये नक्की सांगा बरं. हे पहा किती छान मस्त आपली भाकरी रेडी झाली. कोणाकोणाला आवडली बरं बाजरीची भाकर कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हा सगळ्यांना परत एकदा मकर संक्रांतीच्या खूप खूप सगळ्या शुभेच्छा आणि भोगीच्या पण. कोणाकोणाला आवडला हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.